इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग दोनच्या सराव संच दोन पॉईंट एक मधील प्रश्न चौथा, पाचवा आणि सहावा. त्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करेल की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. चला मग पाहूया प्रश्न चौथा. पण त्या अगोदर आपल्याला दोन गुणधर्म शिकून घ्यायचे आहेत. कोणकोणते आहेत ते गुणधर्म? ते आहेत तीस साठ नव्वद अंशाचा गुणधर्म आणि एक आहे पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचा गुणधर्म. तर चला मग विद्यार्थी मित्रांनो, काटकोन त्रिकोणामध्ये तीस साठ नव्वदचा गुणधर्म काय असतो आणि पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचा गुणधर्म काय असतो ते समजून घेऊया. समजा हा आहे एक काटकोन त्रिकोण. या काटकोन त्रिकोणात ही झाली नव्वद अंशाची बाजू आणि समजा ही आहे तीस अंशाची बाजू. आपल्याला तर माहितीच आहे कोणत्याही काट कोणत्याही त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते. तर साहजिक ही जी बाजू आहे ही साठ अंशाची असेल. तीस साठ नव्वद अशा तीन वेगवेगळ्या अंशाच्या कोनांची मापं असतील तर अशा काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाच्या मापाचा फार महत्त्वाचा रोल असतो. अशा काटकोन त्रिकोणामध्ये तीस अंशा कोनासमोरील जी बाजू असते ही आपण यांना नावं देऊ ए बी सी. तर तीस अंशासमोरील जी बाजू असेल ही ए बी बाजू, ही बाजू कर्णाच्या म्हणजे ए सीच्या ए सीच्या निम्मे असते, एक छेद दोन पट असते. हं? इथं लिहितो मी ए बी बरोबर एक छेद दोन ए सी. पुन्हा समजून घ्या, तीस साठ नव्वद माप असलेल्या काटकोन त्रिकोणामध्ये तीस अंश मापासमोरील जी बाजू असते ती कर्णाच्या निम्मे असते म्हणजे एक छेद दोन पट असते. आणि साठ अंश मापासमोरील जी बाजू असते म्हणजे बी सी ही कर्णाच्या म्हणजे ए सीच्या वर्गमुळात तीन छेद दोन पट असते. समजलं? आणि दुसरा आहे पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद. समजा हा एक काटकोन त्रिकोण आहे, याच्या एका कोनाचं माप आहे पंचेचाळीस अंश, दुसऱ्या कोनाचं माप आहे पंचेचाळीस अंश आणि तिसरा आहे काटकोन नव्वद अंशाचा. पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद असा हा जो त्रिकोण असेल या त्रिकोणाच्या तिन्ही मापांचं, तिन्ही कोनांच्या किंवा त्यांच्या समोरील बाजूंचा काय गुणधर्म आहे बघूया. तर पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद अंश असलेल्या काटकोन त्रिकोणामध्ये जे पंचेचाळीस समोरील जी बाजू असते, आता हा कोन पंचेचाळीस आहे, याच्या समोरील समजा ही बाजू आहे पी क्यू आणि ह्या पंचेचाळीस समोरची ही एक बाजू आहे क्यू आर, या तर एकरूपच असतील. हम्म? कोणत्याही पंचेचाळीस समोरील बाजू पी क्यू आर याच्या समोरील जी बाजू असते ही कर्णाच्या, समजून घ्या, पी क्यू ही बाजू कर्णाच्या म्हणजे कर्ण पी आर आहे, पी आरच्या एक छेद वर्गमुळात दोन पट असते. पुन्हा समजून घ्या, पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद माप असलेल्या काटकोन त्रिकोणामध्ये पंचेचाळीस अंश माप असलेल्या कोनाच्या समोरील बाजू म्हणजे कोणतीही त्या त्याच्या समोरील बाजू ही कर्णाच्या एक छेद वर्गमुळात दोन पट असते. आणि तीस साठ नव्वद मध्ये तीस समोरील बाजू कर्णाच्या एक छेद दोन म्हणजे निम्मे असते आणि साठ समोरील बाजू कर्णाच्या वर्गमुळात तीन छेद दोन पट असते. हे गुणधर्म लक्षात आले की आपल्याला सराव संच दोन पॉईंट एक मधील उदाहरण नंबर चार, पाच, सहा हे सोडवता येऊ शकतील. चला मग सर्वप्रथम आपण पाहूया उदाहरण क्रमांक चार. विद्यार्थी मित्रांनो, चौथं उदाहरण जे आहे ते असं म्हटलेलं आहे की आकृतीमधील त्रिकोण पी एस आर मध्ये, हा बघा P S R, P S R हा त्रिकोण आहे, याच्यामध्ये दिलेल्या माहितीवरून आर पी आणि पी एस काढा. आपल्याला आर पी आणि पी एस यांची मापं काढायची आहेत. आकृतीमध्ये काय काय माहिती दिलेली आहे बघा. मग आकृतीमध्ये आपण पाहू शकतो की कोन पी चं माप तीस अंश आहे, हम्म? एस चं माप या पद्धतीने दिलंय म्हणजे ते किती आहे, नव्वद अंश दिलेलं आहे. आणि एकाचं तीस दुसऱ्याचं नव्वद असेल तर साहजिक तिसऱ्याचं असेल साठ अंश, आपण आत्ताच बघितलं. चला मग त्याच्यानंतर अजून सांगितलेलं आहे त्यांनी की एस आरचं माप सहा दिलेलं आहे. दिलेली माहिती गणित सोडवत असताना अगोदर मांडून घ्यायची, लिहून घ्यायची. मग आपण लिहूया की त्रिकोण पी एस आर मध्ये काय काय दिलेलं आहे आपल्याला. त्रिकोण पी एस आर मध्ये आपल्याला दिलेला आहे कोन पी, कोन पी बरोबर तीस अंश, कोन एस बरोबर नव्वद अंश, हम्म? म्हणून कोन आर बरोबर साठ अंश. त्याचबरोबर एस आर दिलेला आहे, एस आर बरोबर सहा. आता एवढी माहिती आपल्याकडे आहे, या माहितीवरून आपल्याला काढायचं आहे. सर्वप्रथम आपण आर पी काढूया. आर पी म्हणजे कर्ण. आता कर्ण तीस साठ नव्वदचा प्रमेय आपण या ठिकाणी वापरणार आहोत. तर तीस अंश साठ अंश नव्वद अंशच्या प्रमेयानुसार या प्रमेयानुसार कर्णाच्या निम्मे ती समोरील बाजू असते, हे आपण अगोदरच बघितलं आहे. मग आपण ते त्या सूत्रानुसार मांडणी करून घेऊ की एस आर एस आर बरोबर एक छेद दोन गुणिले कर्ण आर पी किंवा पी आर. एस आरचं माप आपल्याला दिलेलं आहे सहा गुणिले एक छेद दोन गुणिले आर पी. आता या दोन या ठिकाणी भागतोय, याचं इकडे पक्षांतर केलं तर तो गुणेल, सहा गुणिले दोन होईल, बरोबर इकडे फक्त आर पी उरेल. म्हणून सहा दुने किती होतात बारा, म्हणून आर पीचं माप किती आलं मग आर पी बरोबर बारा. हे उत्तर आपण अशा पद्धतीने आर पीचं माप आपण एस आर वरून काढून घेतलं. आता दुसरं विचारलं आहे त्यांनी P S P S P S बरोबर पी एस कोणता आहे, तो आहे साठच्या समोर आहे पी एस, साठच्या समोर. मग पी एस जर साठच्या समोर असेल तर याचा अर्थ काय झाला, साठ अंशासमोरील जो जी बाजू असते ती कर्णाच्या वर्गमुळात तीन छेद दोन पट असते. कोणाच्या, कर्णाच्या. कर्ण आहे आर पी. चला मग पी एस आपल्याला काढायचा आहे. पी एस बरोबर वर्गमुळात तीन छेद दोन गुणिले आर पी आपण जस्ट काढलेला आहे बारा. हम्म आता दोनाचा बाराला भाग जाईल, बे एक बे, बेसक बारा, सहा गुणिले वर्गमुळात तीन, म्हणून पी एस बरोबर सहा वर्गमुळात तीन हे त्याचं माप आपण काढलं आहे. आहे की नाही विद्यार्थी मित्रांनो, चौथं उदाहरण किती सोपं होतं. चला आता पाहूया आपण पाचवं उदाहरण. हा विद्यार्थी मित्रांनो, पाचवं जे उदाहरण आहे त्यामध्ये आपल्याला एक आकृती दिलेली आहे, त्रिकोण ए बी सी, आणि प्रश्न आहे की आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून ए बी आणि बी सी काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. हा आहे ए बी आणि हा आहे बी सी. आता यांची मापं काढण्यासाठी आपल्याला एक कृती दिलेली आहे, ती पूर्ण करायची आहे. आता आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून माहिती काय काय दिलेली आहे, तर या ठिकाणी कर्ण ए सी आहे, ए सीचं माप वर्गमुळात आठ आहे, कोन बीचं माप नव्वद आहे. आता हा नव्वद असेल आणि ए बी आणि बी सी यांना बघा या दोन दोन रेषा मारलेल्या आहेत. याचा अर्थ काय झाला, याचा अर्थ हा झाला की जेवढं माप ए बीचं आहे तेवढंच माप बी सीचं आहे. हे म्हणजेच काय की ए बी आणि बी सी दोघीही बाजू एकरूप आहेत आणि दोघी बाजू एकरूप आहेत काटकोन त्रिकोणामध्ये, याचा अर्थ की दोघी बाजूंच्या समोरील कोन देखील एकरूप आहेत, कोन ए आणि कोन सी. मग दोघं कोन एकरूप आहेत, जर तिसरा कोन नव्वद असेल तर या दोघांची माप पंचेचाळीस आणि पंचेचाळीस असे येतील, असा त्याचा अर्थ झाला. हम्म?
पण आपल्याला कोनांची मापं विचारलेले नाही आहेत, तर आपल्याला फक्त ए बी आणि बी सीचे माप काढायचं आहे. त्यासाठी आपल्याला ही कृती पूर्ण करायची आहे. मग आता कृतीमध्ये सर्वप्रथम त्यांनी दिलेला आहे एक बॉक्स, त्याच्यासमोर त्यांनी माहिती दिलेली आहे की ए बी बरोबर बी सी हे काय म्हणून दिलेलं आहे, ए बी आणि बी सी काय दिलेलं आहे. आता या ठिकाणी आपण लिहू शकतो पक्ष लिहू शकतो की आपल्याला आकृतीवरून ते चित्र दिसतंय म्हणून पक्ष हा शब्द लिहू शकतो, किंवा आपल्याला आकृतीवरून ते चित्र स्पष्ट दिसतंय म्हणून आपण इथं आकृतीवरून असं म्हणू शकतो, किंवा ए बी बरोबर बी सीचं माप काय आहे तर ते एकरूप कोनासमोरील कोन आहेत असं देखील आपण लिहू शकतो. एकरूप कोनासमोरील कोन, एकरूप कोनासमोरील कोन नाही सॉरी बाजू, एकरूप कोनासमोरील बाजू असं आपण या ठिकाणी लिहू शकतो, बाजू. आता कोन B A C, B A C याचं माप विचारलेलं आहे आणि आपण ते किती काढलेलं आहे मग पंचेचाळीस अंश. ए बी बरोबर बी सी बरोबर डॅश डॅश गुणिले A C. A B B C हे ए सीच्या किती आहेत, ए सी म्हणजे कर्ण, कर्णाच्या किती पट आहे ए बी किंवा बी सी. मग आपण पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचा गुणधर्म जो बघितला सुरुवातीला त्याच्यावरून आपण शिकलो की पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचा जर काटकोन त्रिकोण असेल तर त्याच्यामध्ये पंचेचाळीस कोनासमोरील जी बाजू असेल ती कर्णाच्या एक छेद वर्गमुळात दोन पट असते. आलं लक्षात? आता ए सीचं माप आपल्याला दिलेलं आहे वर्गमुळात आठ, म्हणून ए सीच्या खाली ते लिहून घेतलं आणि इथं आपण परत ते लिहूया एक छेद वर्गमुळात दोन. आता पुढची स्टेप जर आपण बघितली तर वर्गमुळात आठची फोड केलेली आहे दोन वर्गमुळात दोन. कशी केली असेल ती बघा, वर्गमुळात आठ म्हणजे काय, वर्गमुळात आठाचे अवयव चार गुणिले दोन, चार दोन्ही आठ, चाराचं वर्गमूळ दोन म्हणून वर्गमुळाच्या बाहेर दोन काढला आणि वर्गमुळात उरलेला दोन लिहिला, अशी ती फोड आहे. हम्म आता या ठिकाणी हा एक छेद वर्गमुळात दोन जसाच्या तसा, यांचा एकमेकांना भाग गेला, वर्गमुळात दोन कट, वर्गमुळात दोन कट, उरला फक्त इकडे दोन गुणिले एक, बे एक बे, अशा पद्धतीने शेवटी उरतो आहे फक्त दोन. हे आपण या ठिकाणी गणित सोडवलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> सहावं जे गणित आहे त्याच्यामध्ये आपल्याला म्हटलं आहे की एका चौरसाचा कर्ण दहा सेंटीमीटर आहे तर त्याच्या बाजूची लांबी व परिमिती काढा. तर बघा, समजा हा तो चौरस आहे, याचं माप, याची नावं आपण ए बी सी डी असे गृहीत धरूया. तर आणि त्याचा कर्ण दिलेला आहे, समजा कर्ण हा ए सी आहे, त्याचं माप दहा दिलेलं आहे, दहा सेंटीमीटर. तर त्याच्या बाजूंची लांबी आणि परिमिती काढायला लावलेली आहे. तर चौरस म्हटला म्हणजे त्याचे चारही कोन काटकोन असतात, चारही कोन, हं? मग ते काटकोन आहेत आणि याच्यावरून आपण आता त्यांच्या बाजूची लांबी काढूया. चौरस म्हटला म्हणजे त्याचे चारही बाजू समान असतात. हं? मग आपण बाजू ए बीला एक्स मानलं तर या ठिकाणी आपण लिहू की समजा चौकोन ए बी सी डी हा चौरस आहे आणि बाजू ए बी बरोबर बी सी बरोबर सी डी बरोबर डी ए बरोबर एक्स मानू. मग या ठिकाणी पायथागोरसचा प्रमेय वापरू आपण. पायथागोरसच्या प्रमेयानुसार पायथागोरसचं प्रमेय काय म्हणतं की कर्णवर्ग म्हणजे ए सी वर्ग हा पाया वर्ग म्हणजे बी सी वर्ग आणि उंची वर्ग यांच्या बेरजे एवढा असतो. ए सी वर्ग म्हणजे दहाचा वर्ग, बी सी वर्ग आपण एक्स मानलेला आहे, एक्स वर्ग अधिक ए बी सुद्धा आपण एक्स मानलेला आहे म्हणून एक्स वर्ग. आता शंभरचा व दहाचा वर्ग आहे शंभर आणि एक्स वर्ग अधिक एक्स वर्ग झाले दोन एक्स वर्ग. दोनचं पक्षांतर करू शंभरकडे, हा दोन इथं गुणतोय, इकडे येताना तो भागेल, शंभर भागिले दोन बरोबर एक्स वर्ग. दोनचा शंभरला भाग जाईल बे एक बे, बे पंचे दहा, बे शून्य शून्य, एक्स वर्ग बरोबर पन्नास. एक्स वर्गचं वर्गमूळ घेतला आपण एक्स आणि पन्नासचं वर्गमूळ वर्गमुळात पन्नास. बाकीचं उदाहरण इकडे लिहितो मी. एक्स बरोबर वर्गमुळात पन्नास म्हणजे काय, वर्गमुळात पंचवीस गुणिले दोन, म्हणून एक्स बरोबर पंचवीसला वर्गमुळाच्या बाहेर काढलं तर पंचवीसचं वर्गमूळ आहे पाच, वर्गमुळात राहिला फक्त दोन. अशा पद्धतीने आपण बाजूचं माप काढलं, म्हणून ए बी बरोबर बी सी बरोबर सी डी बरोबर डी ए बरोबर पाच वर्गमुळात दोन. आता आपल्याला परिमिती काढायची. आता चौरस ए बी सी डीची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू.
चार गुणिले बाजू आहे पाच वर्गमुळात दोन, चारा पंचे वीस वर्गमुळात दोन. अशा पद्धतीने आपण परिमिती देखील काढू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, हे उदाहरण तुम्ही दुसऱ्या पद्धतीने देखील सोडवू शकता. ती दुसरी पद्धत आहे की चौरसाचे सर्व कोन एकरूप आहेत. याचा अर्थ आपण जर त्रिकोण ए बी सी याला गृहीत धरलं तर या ठिकाणी कोन ए आणि कोन सी पंचेचाळीस पंचेचाळीस मापाचा होईल आणि पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचं प्रमेय वापरून तुम्ही कर्ण एक छेद दोन वगैरे त्या सर्व गोष्टी वापरून तुम्ही हे उदाहरण सोडवू शकता. तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला हे उदाहरण त्या पद्धतीने पुढच्या व्हिडिओमध्ये सोडून दाखवेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.